हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतात WD आहे, परंतु कमजोर अवस्थेमध्ये आहे. एकापाठी एक WD येण्यासाठी आता तयार आहेत, परंतु ते अति उत्तरेकडून आहेत. ते जसेही थोडे दक्षिणेला सरकतील तसं त्याचा प्रभाव उत्तर भारतात वाढेल आणि थंडीचं प्रमाण वाढण्याकरता मदत होईल. अरबी समुद्रात डिप्रेशन तयार झालं आहे. बंगालच्या उपसागरात वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाचा पट्टा आहे. याचा परिणाम तेलंगणा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक राज्यावर होतोय. महाराष्ट्राच्याही काही भागात पावसाळी वातावरण यामुळे तयार होत आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये जर बघितलं तर गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आहे. या दोन्हीमध्ये ट्रप आहे आणि या ट्रपमध्ये आपल्याला पाऊस होताना दिसतोय. तर एकूणच ही पुढील परिस्थिती कशी असेल हेही बघणं आवश्यक आहे. आपण जर समोरील चार्टमध्ये बघितलं तर ऑक्टोबरमध्ये जो काही नोवाने CPC NCO NSO दिलेला आहे, यामध्ये आपल्याला सध्या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, अगदी जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत लानिना कंडिशन आहे. परंतु पुढे फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपासून हळूहळू हे प्रमाण कमी होऊ लागेल आणि ऐन पुढील मान्सूनमध्ये आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतं आहे की पुढील वर्षी एल निनो कंडिशन येण्याची शक्यता आहे, परंतु आपण याच्यावर लक्ष ठेवून आहोत. मॉडेल प्रिडिक्शन ENSO सप्टेंबरचा हा अंदाज आहे. यामध्ये देखील आपल्याला सर्वच घटक दाखवलेले असतात जे मान्सूनवर परिणाम करतात. मात्र बरेच घटक आता समजा पावसास पोषक आहेत, म्हणून सध्या आपल्याला ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये पावसाचं वातावरण दिसतंय. परंतु पुढे जाऊन हे वातावरण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च कमी राहणार आहे. तर सप्टेंबर ते नोव्हेंबर आपल्याला असं दिसतंय की 45% नॅचरल, 55% लानिना आणि 0% एलनिनो ही कंडिशन आहे. जरी लानिना असला तरी तो केवळ 10% पॉझिटिव्ह आहे, अन्यथा नॅचरल कंडिशनकडे 50% आपण आहोत. त्यामुळे फार लानिना पॉझिटिव्ह आहे असं म्हणता येणार नाही. ही परिस्थिती देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याचा परिणाम मात्र थंडीवर होणार आहे. कडाक्याची थंडी आपल्याला यावर्षी अनुभवायला मिळेल. बंगालच्या उपसागरात वेलमार्क लो प्रेशर तर एक डिप्रेशन हे अरबी समुद्रात तयार झालेलं आहे. याचा पुढील मार्ग महत्त्वाचा आहे. आपण बघतो की हे डिप्रेशन गोव्याच्या दिशेने सरकण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मुंबईच्या दरम्यान जर हे आलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे, हे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. आपण रात्री देखील बघितलेलं आहे की GFS मॉडेलनुसार केवळ दक्षिणी राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आज देण्यात आलेला आहे. तर उद्या मात्र किंवा पुढील काही तारखांमध्ये अगदी दूरवर आपण जरी बघितलं तर किरकोळ पावसाची परिस्थिती GFS model दाखवत आहे. त्यामुळे GFS मॉडेलच्या दृष्टीने पावसाळा संपलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. किरकोळ पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा धावता अंदाज घेऊयात, जेणेकरून आपल्याला हवामानात काय बदल होतो तो अतिशय तातडीने समजतो. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती राहणार असं ECMWF मॉडेलचं आता एकमेव अंदाज बाकी आहे. GFS मॉडेलने अंदाज नाकारला आहे, परंतु अजून देखील दोन सिस्टम दोन्ही समुद्रात असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार यावर ECMWF model अजून ठाम आहे. त्यामुळे आपल्याला नेमकी महाराष्ट्रात काय परिस्थिती असेल हे बघायचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या ह्या पावसाच्या प्रमाणात खूप वाढ होईल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरपर्यंत पावसाचं प्रमाण वाढेल. परभणी, नांदेड, अगदी वाशिम, हिंगोलीपर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 25 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. अगदी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात 25 तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती राहील, कारण अरबी समुद्रातील डिप्रेशन हे कोकण किनारपट्टीला लागणार आहे. 26 तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र किंवा घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पावसाचं प्रमाण राहील, परंतु थोडं पावसाचं प्रमाण कमी होईल पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर. 27 तारखेला जी बंगालच्या उपसागरात सिस्टम बनते ती थोडी तीव्र आहे. त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतोय बघावं लागेल, परंतु 27 तारखेला विदर्भातील पाऊस उघडतोय, तसा मराठवाड्यातील पाऊसही कमी होतोय. केवळ कोकण किनारपट्टीला पाऊस राहणारे, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस कमी होतोय. त्यामुळे आपण पुढील अंदाज फार महत्त्वाचा आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस बराच कमजोर होणार आहे. मात्र नवीन सिस्टममुळे बंगालच्या उपसागरातील पुन्हा महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती 29ला सुरू होते. अरबी समुद्रातील सिस्टम अजून अरबी समुद्रामध्ये अस्तित्वात आहे. 30 तारखेला दोन्ही सिस्टम कोलॅबरेट होणार आहेत, म्हणजे एकत्र होणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रावर तुफान पाऊस 30 तारखेला आपल्याला दाखवला जातोय.
31 तारखेला मात्र दोन्ही सिस्टम स्वतंत्र होतील आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, थोडं उत्तर मराठवाडा असं पावसाळी परिस्थिती राहील. काल आपल्याला 1 तारखेला पूर्ण पाऊस उघडेल असं दाखवलेलं होतं. आज मात्र 1 तारखेला पाऊस दाखवला जातोय आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी दाखवली जाते आहे. कोकणातही जोरदार पाऊस दाखवला जातोय. 2 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये जरी असलं तरी त्याचा प्रभाव कमी झालेला असेल. 3 तारखेलाही महाराष्ट्रावर सिस्टम सक्रिय आहे, परंतु प्रभाव कमी होईल. 4 तारखेला अरबी समुद्रातील पावसाचा प्रभाव संपलेला आहे, बंगालच्या उपसागरातील प्रभाव संपलेला आहे, तरी देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज दिला. 5 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित. 6 तारखेला महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती किंवा ढगाळ परिस्थिती काही भागात असू शकते. ऑक्टोबरपर्यंतच केवळ आपल्याला पेरणीसाठी थांबायचं आहे, नंतर पेरणी सरकत नाही. ते पूर्ण 15 दिवसासाठी बघतो तेव्हा महाराष्ट्रातील पाऊस आणि त्याचा अंदाज कायम आहे. कोकण किनारपट्टीला आज पुन्हा एकदा वातावरण बदललेलं दाखवलं जात आहे. महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, पुणे, ठाणे, थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. थोडं नांदेड परिसरामध्ये, लातूर, सोलापूर परिसरातही पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात आणि थोडं विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी होणं आज अपेक्षित आहे. थोडं सोलापूर, सांगली, सातारा पूर्व भागात किंवा अगदी बीड, नांदेड, लातूरपर्यंत रात्री पावसाचा अंदाज आहे. उद्या मात्र महाराष्ट्रात तुफान पावसाचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत मोठं पावसाळी वातावरण आहे. घाटमाथ्यावर नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जालना, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक सह धुळ्यापर्यंत पावसाचा अंदाज आहे. पाऊस रात्रपाळी करणारे 24 तारखेला. 25 तारखेला पावसाळी वातावरण हे बऱ्याच अंशाने उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. काही ठिकाणी नद्या प्रवाहित होतील. आपण बघतो की संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि लगतचे जिल्हे म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये अगदी नाशिक पश्चिमपर्यंत, पालघर, ठाण्यापर्यंत पावसाळी परिस्थिती राहणार आहे. अगदी नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये सुद्धा पावसाची परिस्थिती राहील 26 तारखेला. 27 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात तसा पाऊस नाही आहे, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भाग, संपूर्ण घाटमाथ्यावर नाशिक, सातारा, पुणे, सांगली आणि कोकणात पाऊस असणार आहे. तसा महाराष्ट्रात 28 तारखेला पाऊस जरी कमी असला तरी वादळापूर्वीची शांतता आहे. एक तीव्र प्रणाली किंवा डिप्रेशन हे बंगालच्या उपसागरात बनणार आहे 28 तारखेला. तसं हे उत्तर पूर्व भागाकडे सरकणार आहे, परंतु थोडा परिणाम त्याचा आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन जेव्हा भूभागावर येईल तेव्हा अरबी समुद्रात असलेलं डिप्रेशन या दोन्हींच्या मिलाफामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण या विभागात खूप पाऊस होणार आहे. 30 तारखेला दोन्ही वादळी परिस्थिती विरुद्ध दिशेने जातील. आपण बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम ही 30 तारखेलाही सक्रिय आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात देखील आणि कोकणात तीव्र अशा प्रकारची पावसाळी प्रणाली राहणार आहे. 31 तारखेला.